नमस्कार, मी अविनाश आदक. Mahaenews मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नद्यांच्या तीरांवर विकसित झालेली शेती आणि उद्योग केंद्रित अशी भारतीय संस्कृती आहे. अन्न, वस्त्र, निवारा यांच्यासह इथे सांस्कृतिक, आध्यात्मिक, शास्त्र, भाषा, गणित, आयुर्वेद, शिल्पकला, स्थापत्य, रसायन, विविध कला, वाणिज्य अशा कित्येक विषयात भारतीय उपखंडात प्रचंड कामे केली गेली. या सगळ्याला मंदिर अर्थव्यवस्थेने एक कोंदण दिले. यातून जागोजागी प्रस्थापित झालेले ज्ञान संशोधन जगभरात पसरवण्यासाठी कुंभमेळा व्यवस्था अस्तित्वात आली. सस्टेनेबिलिटी हा सनातन संस्कृतीचा मूळ आधार आहे. या तत्वाला अनुसरून दर सहा वर्षांनी येणाऱ्या कुंभमेळ्याचा फायदा भारतीय अर्थव्यवस्थेची आर्थिक चक्रे विकासाने फिरवण्यासाठी तसेच मंदी येऊ घातली असेल तर ती मोडून काढण्यासाठी होत राहिली. इतकेच नाही तर कुंभमेळा ही इथल्या अर्थव्यवस्थेला नवनव्या उंचीवर पोहोचवणारी यंत्रणा बनली. भारतीय खंडात सोन्याचा धूर निघू लागला. हजारो वर्ष चालत असणारी ही व्यवस्था केवळ अपघाताने हिंदू असणाऱ्या व्यक्ती पंतप्रधान पदावर बसू लागल्याने मोडीत काढण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले. हिंदूंना हिंदू असण्याची लाज वाटावी, हिंदूपणाच्या सर्व निशाण्या त्यांनी सोडून द्याव्यात यासाठी जोरदार प्रयत्न झाले. परंतु आता संधी मिळताच आपल्या उदार समृद्ध परंपरेला धरून काळाच्या प्रवाहात उमटलेला हा केवळ एक ओरखडा आहे असे समजून भारतीय अर्थव्यवस्था नव्याने आपल्या मूळ स्वरूपात बहरून येऊ लागली आहे. आजपासून सुरू झालेला कुंभमेळा आता महाकुंभमेळा झाला आहे. दोन हजार तेरा साली कुंभमेळ्यात बारा हजार करोड रुपयांचे आर्थिक व्यवहार संपन्न झाले होते. सहा लाख लोकांना रोजगार मिळाला होता. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये इथे अर्धकुंभ संपन्न झाला. त्यातही सरकारने चार हजार करोड रुपयांची गुंतवणूक केली होती. त्यातून एक पूर्णांक दोन लाख करोड रुपयांच्या संपत्तीचे निर्माण केले गेले. केवळ या दोन आकड्यांवरून आपल्याला या दर सहा वर्षांनी येणाऱ्या कुंभाचे महत्त्व आणि अर्थव्यवस्थेला नव्या उंचीवर पोहोचवण्याची त्यांची क्षमता यांचा अंदाज सहज येऊ शकेल. ही हिंदू समाजाने भारतीय उपखंडाच्या आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय, शास्त्रीय, आर्थिक उत्थानासाठी निर्माण केलेली हजारो वर्षांपासून सुरू असलेली व्यवस्था आहे. आर्थिक मंदीचा फटका टाळण्यासाठी कायमच भारताला कुंभमेळ्यांनी मदतीचा हात दिलाय. या वर्षीचा हा मेळा अर्धकुंभ किंवा दर बारा वर्षांनी येणारा कुंभमेळा नाही, तर यावेळचा कुंभ हा महाकुंभमेळा असणार आहे. कारण महाकुंभ भरवण्यासाठी जी आकाशिक ग्रहताऱ्यांची स्थिती दर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी एकदा येते, तशीच खगोलीय स्थिती या वर्षी आली आहे. या सगळ्याचा एकत्रित परिपाक म्हणून यावर्षी चाळीस ते पंचेचाळीस कोटी लोक आस्थेने त्रिवेणी संगमावर स्नान करायला येणार आहेत असा अंदाज व्यक्त केला जातोय. आज भारताच्या एकूण जी डी पी पैकी दोन पूर्णांक पाच ते तीन टक्के उत्पन्न मंदिरे आणि त्यांच्याशी निगडीत व्यवसायांद्वारे भारताला मिळते.
याचाच अर्थ इतके लोक विविध प्रकारे मंदिरे, देव, श्रद्धा इत्यादी संकल्पनांशी जोडलेले आहेत आणि म्हणूनच त्या दृष्टीने राज्य आणि केंद्र सरकारने सर्व तयारीला सुरुवात केली आहे. यासाठी सुरू असलेली व्यवस्था आणि आर्थिक गणिताचा आता विचार करू. देशाच्या एक तृतीयांश लोकसंख्येला म्हणजे चाळीस कोटी लोकांना दीड महिन्यासाठी का होईना पण प्रयागराजमध्ये राहणारी सतरा लाखाची लोकसंख्या कॅटर करू शकत नाही. म्हणजे या होऊ घातलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या मानवी एकत्रीकरणासाठी भारतभरातील लोकांना प्रचंड प्रमाणात रोजगार मिळणार आहे. गेल्या कुंभाच्या तिप्पट म्हणजे दोन हजार चारशे हेक्टर जागा सरकारने यावेळी कुंभासाठी तयार केली आहे. सात हजार नव्या इलेक्ट्रिक बसेस उत्तर प्रदेशच्या रस्त्यावर उतरणार आहेत. तेरा हजार नव्या ट्रेन्स भारतभरातून प्रयागराजकडे यायला निघाल्या आहेत. नवे रस्ते, पूल, रेल्वे रूळ, स्टेशन्सचे निर्माण केले जात आहेत. लोकांना राहणे, खाणे, पिणे, फिरणे, खरेद्या, धार्मिक कार्य करता यावीत म्हणून प्रचंड व्यवस्थापन कामाला लागले. नव्या प्रकारच्या स्वच्छता व्यवस्था शहरभर जोडून दिल्या जात आहेत. कमीत कमी दहा हजार सरकारी स्वच्छता मित्र यात सहभागी झालेत. लोकांच्या सुविधेसाठी दीड लाख स्वच्छतागृहे जागोजागी उभी केली गेली आहेत. वीस हजार तर केवळ नव्या कचरापेटी ठेवल्या गेल्या आहेत. पंचवीस लाख गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था केली गेली आहे. त्याचबरोबर सरकारने उभ्या केलेल्या या सर्व व्यवस्था केवळ या वर्षीच्याच कुंभमेळ्यासाठी नसून येणाऱ्या काळासाठी उपयोगी ठरणार आहेत. सुरक्षा यंत्रणा सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बसवण्यात आल्या आहेत. तेवीस हजार सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेलेत. Drones, A I surveillance video आणि थर्मल इमेजिंग सिस्टीम अशा सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा यासाठी खूपच उत्तम उपयोग करून घेतला जातोय. आध्यात्मिक टुरिझम हा एक अत्यंत सफल असा व्यवसाय भारतात मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ घातला आहे. सरकारी अंदाजानुसार केवळ एका अयोध्येच्या राम मंदिरातच दरवर्षी कमीत कमी पाच कोटी लोक दर्शनाला येतील असा अंदाज होता, परंतु पहिल्या सात महिन्यातच भाविकांनी बारा कोटींचा आकडा पार केला. जगातल्या दोन नंबरची लोकसंख्या असणाऱ्या इस्लामच्या हज यात्रेला वर्षाला दोन कोटी लोक जातात. यावरून हे आकडे किती महाकाय आहेत याचा अंदाज बांधता येऊ शकेल. आणि भारतात अशी कित्येक आध्यात्मिक श्रद्धास्थाने, शक्तिपीठे आहेत. आज मितीला दोनशे अडीचशे मोठी भारतीय शहरे त्या शहरातील देवालयांमुळे आर्थिकदृष्ट्या सशक्त झालेली आहेत. तिरुपती बालाजी देवस्थानची वार्षिक आर्थिक उलाढाल तीन हजार करोड रुपयांची आहे. आपले महाराष्ट्रातले शिर्डी देवस्थान कमीत कमी पाचशे कोटींची उलाढाल करीत असते. गेल्या कुंभमेळ्यासाठी सरकारने चार हजार करोडची गुंतवणूक केली. सामान्य अंदाजानुसार त्याद्वारे कुंभ काळात एक लाख करोड रुपयांची अर्थव्यवस्था उभी राहिली. आता या महाकुंभासाठी राज्य आणि केंद्र सरकारांनी मिळून जवळपास पंचवीस हजार करोड रुपयांची गुंतवणूक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि इतर सुविधा निर्माणासाठी केलेली आहे. जी एस टी, रेंटल्स, वेगवेगळे service charges, licence permission, tourism इत्यादीमधून यावेळी दोन ते अडीच लाख करोड रुपयांचा निधी निर्माण केला जाईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. स्वामी विवेकानंदांनी शिकागोमध्ये जी हिंदू धर्माची छोटीशी ज्योत लावली होती त्या ज्योतीचा प्रकाश आता जगभरातील करोडो मनांमध्ये तेजाळून टाकतोय.
हिंदू आध्यात्मिक ज्ञानाची ओढ लागलेले लाखो परदेशी नागरिक या कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी येत आहेत. त्याद्वारे जवळपास दोन पॉईंट दोन बिलियन डॉलर्सचा रेव्हेन्यू सरकारी खात्यात जमा होणार आहे. अनेक छोट्या मोठ्या F M C G, pharma, E Vs, दुचाकीपासून सर्व गाड्यांच्या कंपन्या, U P I, banks, mobile अशा कित्येक कंपन्यांनी स्पॉन्सरशिप घेतली आहे. त्यांच्या वस्तूंची जाहिरात आणि विक्रीही या कुंभमेळ्यात मोठ्या प्रमाणात होईल. केवळ ब्रँडिंगसाठी कंपन्यांनी तीन हजार करोड खर्च केलाय. लोकांना राहण्यासाठी हॉटेल, टेंट्स आणि इतर मार्गाने सुविधा तयार केल्या गेल्या आहेत. टूर कंपन्या चांगल्याच तेजीत आल्या आहेत. मेळ्याला आलेले लोक अयोध्या, काशी, वृंदावन वगैरे आसपासच्या बहुतांश भागात छोट्या मोठ्या धार्मिक स्थळांना भेटी देणार हे उघड आहे. त्यामुळे तिथली अर्थव्यवस्था ही मजबूत होणार आहे. ही सगळी तर प्रत्यक्ष आकडेवारी झाली, पण भारतीय सनातन धर्माचा दबदबा, इथल्या समाजाची सर्व प्रकारची ताकद या निमित्ताने सिद्ध होते. स्पेनच्या टोमॅटिनी उत्सवात टोमॅटोचा चिखल पाहायचे आकर्षण असणारे आणि कुंभमेळा म्हटलं की मुले हरवायची जागा असे कुत्सितपणे बोलून नाके मुरडणारे लोकही आपली मते आता बदलू लागली आहेत. भारतीय समाजात हिंदू गणाच्या शक्तीचा जागर या निमित्ताने होतोय. केवळ भारतीयच नाही तर सारे जगच वसुधैव कुटुंबकम या उक्तीनुसार सर्वशक्तिमान परमेश्वराच्या या भव्य आरतीसाठी प्रयागराजकडे प्रस्थान करू लागले आहेत. या गोष्टींना कसलेही मोल लावता येणे शक्य नाही. एकंदरीतच भारताच्या इतिहासात हा महाकुंभ मेळा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरणार हे निश्चित. धन्यवाद.